नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही आत्ता जे स्क्रीनवर बघत आहात ते एक मल्लिका या जातीचे झाड आहे मित्रांनो. मल्लिका ही आंब्याची जात नीलम आणि दशेरी या दोन आंब्यांच्या संकरणातून तयार झाली मित्रांनो. अ, मित्रांनो, हा आंबा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून नैसर्गिकरित्या पिकण्यास सुरुवात होते. तर ह्या आंब्याचे वैशिष्ट्य असं, तर या आंब्याला स्वतःची एक वेगळी चव आहे मित्रांनो. म्हणजे जेव्हा तुम्ही ही अ, ह्या आंबा खाल तेव्हा तुमच्या जिभेवर एक अ, वेगळा स्वाद एक तरळत राहतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता भरघोस फळे लागली आहेत. दरवर्षी येणारा आंबा आहे मल्लिका आंबा. याचं वजन देखील इतर आंब्यांच्या तुलनेत थोडं जास्त असते, म्हणजे केशर, हापूस यांच्यापेक्षा आंबा मोठा होतो आणि कोय देखील अ, बारीक असते मित्रांनो याची. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर जात आहे मित्रांनो मल्लिका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.